जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शानदार, बहारदार आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये मिरवणुका काढण्यात आल्या.
जगज्ज्योती महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची पालखी याचं पूजन आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून तरटीनाका पोलीस चौकी, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती येथून गौतम चौक येथे मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी शिवानंद पाटील, राजकुमार पाटील, प्रवीण दर्गो पाटील, शिवराज झुंजे, सिद्धार्थ सालक्की, अमर पुदाले, नागेश बोगडे, नागेश एळमेली, विरेश उंबरजे, जगदीश होनवड, निलेश चिलवेरी आदींसह बसव भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.